कोल्हे साहेब, सध्या प्रगती पतसंस्थेचं नाव चर्चेत आहे, काय सांगाल?
प्रगती संस्थेचं नाव चर्चेत आहे खरं आहे, पण दोन प्रगती पतसंस्था आहेत आणि दोन्ही वेगवेगळ्या गोष्टींसाठी दोन्ही नाव चर्चेत आहेत. पहिलं तर एकासाठी एका संस्थेचं नाव चर्चेत आहे, ती आहे प्रगती ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित बोरी. ह्या संस्थेचं नाव सध्या चर्चेत आहे, कारण त्या संस्थेत व्यवस्थापकांनी काहीतरी अपहार केलाय आणि त्याबरोबर त्यांच्यावरती गुन्हा दाखल झालाय संचालक मंडळावरती आणि संस्थेवरती, आणि त्याबाबत त्यांचं नाव थोडंसं सध्या चर्चेत आहे. पण आपली जी नारायणगाव येथील धर्मराज प्लाझा येथील आपली जी पतसंस्था आहे ती प्रगती असं नाव नाहीये, तर तिचं नाव आहे श्री प्रगती नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित. आणि आपल्या पतसंस्थेचं कार्य क्षेत्र मोठं आहे आणि त्या प्रगती पतसंस्थेचं कार्यक्षेत्र हे फक्त त्यांनी त्यांच्या बोरीपुरतं गावापुरतं मर्यादित ठेवलंय. आणि आम्ही म्हटलं की दोन्ही संस्थांची नावं चर्चेत आहे. आपल्या संस्थेचं नाव याच्यासाठी चर्चेत आहे, फक्त तीन चार महिन्यात एक कोटीपर्यंतच्या ठेवी गेलेल्या आहेत आणि लवकरात लवकर त्या तो आकडा दुप्पट होईल असा आमचा अंदाज आहे. पुढच्या दोन महिन्यात शंभर टक्के तो आकडा दुपटीवर जाईल. एवढ्या कमी वेळात आमच्या जे पतसंस्थेचे जे सभासद होत आहेत किंवा संस्थेचे जे ग्राहक होत आहेत, अतिशय जास्त संस्थेवर विश्वास ठेवून मोठ्या प्रमाणावरती ठेवी येत आहेत आणि त्याचप्रमाणे कर्जही अतिशय चांगल्या प्रकारे वाटलं जाते. आणि आमची आम कर्ज कुणालाही देत नाही, त्याच्या सगळ्या कागदपत्रांची योग्यरित्या खातरजमा करून पडताळणी करून योग्य ते जामीनदार घेऊनच कर्ज दिलं जाते. आणि चार महिन्यातच आमच्या संस्थेचा कारभार अतिशय व्यवस्थित आणि सुरळीत झालाय आणि त्यामुळे आमचं सुद्धा नाव चर्चेत आहे. पण बऱ्याच वेळा लोकांना कन्फ्युजन होतंय, नक्की ती प्रगती आणि ही प्रगती, नाव थोडंसं साधर्म्य असल्यामुळे. पण आपल्या संस्थेचं नाव श्री प्रगती पतसंस्था नारायणगाव असं आहे, तर हे सगळ्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे.
आपले जे काही सभासद आहे त्या सभासदांना आणि ग्राहकांना काय आवाहन कराल, काय सांगाल?
आपली नागरिक
कुणीही म्हणजे जे प्रगतीचं नाव ऐकून प्रगती संस्थेचं आपल्या कानावर येते की फ्रॉड झालाय, काही अफरातफर झाली आहे, तर माझं सगळ्यांना आपल्या सभासदांना, ग्राहकांना, कर्जधारकांना, ज्यांच्या ठेवी आहेत त्या ठेवीधारकांना सगळ्यांना सांगणं आहे की आपला त्याच्याशी कुठलाही काहीही संबंध नाही. आपली संस्था वेगळी, ती वेगळी आहे. आपल्याकडे सगळं अकाउंट अप टू डेट आहे आणि आपण आपले सगळे अकाउंट सगळ्या सभासदांना पाहायला इथे ओपन ठेवलेले आहेत. कोणीही कधीही येऊन काहीही चेक करू शकतो. त्याच्यामुळे आपला आणि त्याचा संबंध नाही, फक्त गैरसमज सगळ्यांचा दूर झाला पाहिजे, त्यासाठी आपण ही बातमी देत आहोत.
आपली नागरिक आहे.
येस.
बिगर शेती आपली बिगर शेती.
नाही, आपली नागरिक.
आपली प्रगती आपली पतसंस्थेचं नाव ही श्री प्रगती नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित असं आपल्या संस्थेचं नाव आहे. आणि दुसरी जी पतसंस्था आहे ज्यांच्या बाबत आरोप झालेत त्या पतसंस्थेचं नाव प्रगती ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित बोरी. आपल्या नावापुढे श्री प्रगती आणि त्यांच्या नावापुढे श्री वगैरे नाही, ते फक्त प्रगती नाव आहे. हा फरक आहे दोन्ही मधला.